दादा, आज मला अशी एखादी लीला सांग ना, जिथे स्वामींनी एखाद्याला मरणाच्या दारातून परत आणलं.
हो ताई, सांगतो. ही लीला आहे इडगी लोवात घडलेली. मारुतीच्या मंदिरात स्वामींची स्वारी होती. 4 वाजले होते आणि स्वामी महाराज निजलेले होते.
हो का? मग काय झालं?
स्वामी भक्त रावण्णा नावाचा एक शेतकरी होता. शेतात काम करत असताना नागाने दंश केला. क्षणात त्याच्या तोंडाला फेस आला, विष साऱ्या अंगात पसरलं आणि तो जागेवरच गतप्राण झाला.
अरे बापरे, तो स्वामी भक्त होता का?
हो, म्हणूनच शेतातली काही लोक त्याला उचलून घेऊन आले आणि स्वामींच्या समोर ठेवले. पण स्वामी निजलेले होते. कोणालाही स्वामींना उठवायची हिंमत होत नव्हती. तेव्हा बाबासाहेब जाधवांनी हिंमत केली आणि स्वामींचा जोडा रावणाच्या मस्तकावर ठेवला.
अरे देवा, स्वामींचा जोडावर ठेवला? मग?
स्वामी एकदम खडकन उठले. रागाने लालबुंद झाले. चेहऱ्यावर प्रचंड संताप. त्यांनी ओरडून विचारलं, अरे गाढवा, मुडद्याच्या डोक्यावर माझा जोडा ठेवायला कोणी सांगितलं?
माझ्या अंगावर तर काटा आला. मग काय झालं?
स्वामींचा राग पाहून अनेक सेवेकरी घाबरले आणि तिथून पळून गेले. फक्त 2-3 जण थांबले. स्वामींनी कपडे फेकले, शिव्या दिल्या. पण ताई, ती खरी लीला तर पुढेच सुरू झाली होती.
म्हणजे?
स्वामींनी बाबासाहेबांना ओरडून सांगितलं, त्याच्या कानात त्याचं नाव घे.
अरे देवा, मग बाबासाहेबांनी घेतलं का?
हो, त्यांनी घाबरतच आवाज दिला, रावण्णा. स्वामींनी पुन्हा मोठ्या आवाजात ओरडून सांगितलं, मोठ्याने घे. तेव्हा बाबासाहेब ओरडले, रावण्णा! आणि चमत्कार घडला ताई.
काय?
नागदंशाने मेला म्हणून समजलेला रावण्णा ताडकन उठून उभा राहिला ताई.
स्वामी आई आहे, आई आहे रे.
ताई, स्वामींचं रागवणं हे देखील एक लीलाच असते. आईसारखं प्रेम असलेला कोणी रागवतो तेव्हा त्यामागे आपुलकी असते, उपदेश असतो.
खरंय, स्वामी आई आहे. तिची प्रत्येक कृती म्हणजे प्रेम आहे.
ह्यातून एकच बोध घ्यायचा आहे की स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे. त्यांच्या लीला ह्या बुद्धीच्या पलीकडच्या आहेत.
हो, खरं आहे दादा.
आणि स्वामी भक्त हो, ह्या लीला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही Swami Bhakti ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.